राज्यात भीतीची छाया, रस्त्यावर वाढणारा त्रास आणि आता सरकारची कडक भूमिका. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे सामान्य जनतेत चिंतेचं वातावरण असताना राज्य सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. सार्वजनिक ठिकाणी भटक्या कुत्र्यांना खायला देणाऱ्यांवर आता दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश राज्य सरकारने सर्व महापालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतींना दिले आहे. गेल्या वर्षभरात राज्यात सात लाख लोकांना कुत्र्यांनी चावा घेतल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार हा निर्णय घेण्यात आला. नगरविकास विभागाने नगर प्रशासनाला भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात ठेवणे तसेच ठराविक जागा निश्चित करून त्याच ठिकाणी कुत्र्यांना खायला देण्याचे निर्देश दिले आहेत. ठराविक जागेव्यतिरिक्त कुठेही खायला देणाऱ्यांवर दंड केला जाणार आहे. भटके कुत्रे, वाढता धोका आणि सरकारची नवी नियमावली. आता कुठे खायला द्यायचं आणि कुठे नाही याबाबत जनतेही जागरूक राहणं अत्यावश्यक आहे. या नियमांची अंमलबजावणी कशी होते आणि लोक प्रतिसाद देतात का, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे. मी तनुश्री सणस आणि आपण पाहतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.